येत्या तेरा तारखेला पुण्यात जे आहे ते मतदान होणार आहे लोकसभेसाठी आणि याच संदर्भात महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ स्वतः राज ठाकरे पुण्यात एक अ, सभा घेणार आहे. आपण त्याच संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष साईनाथ बाबर यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि त्यांच्याकडनं अधिकतर माहिती घेणार आहोत. दादा, काय सांगाल, एकूण कसं नियोजन चालू आहे आणि प्रचार अ, सभा कुठं होणार आहे?
माननीय राजसाहेब ठाकरे यांची दहा तारखेला संध्याकाळी पाच वाजता सारसबाग या ठिकाणी प्रचारार्थ सभा होणार आहे. नऊ तारखेला मुंबईमध्ये मेळावा झाला आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र सैनिक जो आहे तो महायुतीच्या प्रचाराला लागलेला आहे आणि तेरा तारखेला पुण्यामधलं मतदान आहे आणि पुण्यामध्ये माननीय मुरली अण्णा मोहोळ हे पुण्याचे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांच्या प्रचारार्थ राजसाहेब उद्या सभा घेत आहेत. खरं तर या सभेची उत्सुकता संपूर्ण पुणे शहराला आहे. पुणे शहरभर या सभेसंदर्भात चर्चा आहे आणि निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळं मला वाटतं की खूप मोठी सभा होणार आहे. पुणे शहराला एक दिशा देणारी ही सभा होणार आहे, त्यामुळं सगळ्यांना उत्सुकता आहे, त्याप्रमाणे आम्हाला सुद्धा त्या सभेची उत्सुकता आहे.
नक्कीच. एकूणच बघायला गेलं तर मग अ, सर्वच जण जे आहेत ते राज ठाकरेंना ऐकण्यासाठी इच्छुक असतात, तर मग तिथं मोठ्या प्रमाणात गर्दी देखील होऊ शकते. त्या गर्दीचं नियोजन कसं केलंय?
ज्या ठिकाणी सारसबागेच्या समोर ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्या ठिकाणी जवळपास पंचवीस हजार लोकांची बसण्याची कॅपॅसिटी असलेली जागा आपण त्या ठिकाणी पाहिलेली आहे. पंचवीस हजार लोक बसतील अशी त्या ठिकाणी आसन व्यवस्था करतोय आणि जास्तीत जास्त पुणे शहरातली लोक त्या ठिकाणी ऐकायला येतील. त्या ठिकाणी गाड्या लावायला पार्किंगला आपण व्यवस्था केलेली आहे. गणेश कला क्रीडा असेल, नेहरू स्टेडियम असेल किंवा त्या आजूबाजूचा परिसर असेल, त्या ठिकाणी गाड्या लावण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. पण त्या ठिकाणी जेवढी लोक येतील त्यांची त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांची सभा ऐकण्याची व्यवस्था आपण त्या ठिकाणी करतोय.
आणि दादा, काय वाटतं, शेवटच्या टप्प्यात अगदीच हे सभा जी आहे राज साहेबांची ती होती, एकूण कितीचा लीड होऊ शकतो, कितीचा लीड मिळू शकतो?
मला वाटतं की मागच्या वेळेस पुणे शहरातून, पुणे लोकसभा मतदारसंघातून मला वाटतं माननीय गिरीश बापट साहेब आप जवळपास अडीच ते तीन लाखाने निवडून आले होते. मला वाटतं त्याच पद्धतीचा लीड या ठिकाणी पुणे शहरातून, पुणे लोकसभेतून मिळेल असा आमचा आम्हाला अंदाज आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मोठा वाटा असेल. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी अपील करेन की आपण मतदानासाठी बाहेर पडावं. खरं तर माननीय नरेंद्रभाई मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी, त्याचबरोबर मागच्या पाच वर्षामध्ये देशामध्ये जे ब- चांगल्या पद्धतीचं काम झालं, त्यामध्ये राम मंदिराचा जवळपास पाचशे वर्षाचा प्रश्न, पाचशे वर्ष जुना प्रश्न आज राम मंदिर आपल्या समोर उभं राहिलंय. त्याचबरोबर तीनशे सत्तर सारखा कलम असेल, इतर अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं माननीय नरेंद्र मोदींमुळे हे प्रश्न सुटले. मी विनंती करेल आपल्या सर्वांना की महायुतीच्या पाठीशी उभं राहा, माननीय मुरली अण्णा मोहोळ यांच्या पाठीशी उभं राहा आणि जास्तीत जास्त मताने आपण निवडून द्यावं हीच विनंती करेल.